नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. Ganeshotsav दोन हजार पंचवीस नियोजन बैठक करवीर पोलीस ठाणे. kolhapur जिल्ह्यातील करवीर पोलीस ठाण्याच्या वतीने आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या शांततेत आणि सुरक्षेच्या वातावरणात पार पडण्यासाठी नियोजन बैठक उत्साहात पार पडली. ही बैठक शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता गुरुकुल सांस्कृतिक भवन, वडणगे फाटा येथे संपन्न झाली. या बैठकीत स्थानिक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरिष्ठ अधिकारी काही अपरिहार्य कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे सरांनी उपस्थितांना समर्पक मार्गदर्शन करून उत्सवाचे महत्त्व पटवून दिले.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा जो गणेशोत्सवाचा जो आनंदोत्सव व्हावा याकरिता राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल किंवा आमच्या पोलीस प्रभागातील माननीय पोलीस अधीक्षक गुप्ता सरांनी ज्या सूचना दिल्या होत्या, मार्गदर्शन केलं होतं, त्या अनुषंगानं करवीर पोलीस ठाणे हद्दीतील जे सार्वजनिक मंडळ आहेत किंवा जे लोक गणेशोत्सव साजरा करतात, गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, त्याचे विसर्जन मिरवणूक असतात, विविध कार्यक्रम असतात, याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ज्या गाईडलाईन्स ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीत घालून दिलेल्या आहेत त्याचं पालन करण्याबाबत, तसेच पर्यावरणपूरक आणि संस्कृतीला जपून ओंगळवाणा स्वरूप न धारण करता तो गणेशोत्सव पार पाडला जावा आणि त्या गणेशोत्सवामध्ये जाती, धर्म, प्रांत, भेष, वेश, भाषा याचं कुठलंही बंधन असता कामा नये. वेगवेगळ्या स्तरातील लोक गणेशोत्सव साजरा करत असतात, परंतु तरुणांचं थोडंसं डी जे डॉल्बीकडं वाढता कल असल्यामुळं त्याचा त्रास किती होतो, ध्वनी प्रदूषणामुळं लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतात, लेसर शोमुळं अनेक लोकांचे डोळे गेलेले आहेत, आवाजामुळं अनेकांना सडनली हार्ट अटॅक आलेले आहेत. अशा अनेक गोष्टी समजावून सांगून गणेश भक्तांना किंवा गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलं आणि जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव हा येणारा गणे येणारा गणेशोत्सव शांततेत साजरा व्हावा याकरिता आणि निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्या वाचून दाखवण्यात आल्या, त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. गणेशोत्सव साजरा करताना गावातील पदाधिकाऱ्यांच्या बीट अंमलदारांच्या ज्या भेटी होणार आहेत त्या अनुषंगाने गावातील गणेश मंडळाचे पदाधिकारी असतील किंवा इतर गणेश भक्त असतील ते पोलिसांना योग्य वेळी योग्य त्या सूचना करू शकतात, त्या योग्य चांगल्या सूचना आम्ही स्वीकारू. त्याचबरोबर पोलीस प्रशासन किंवा राज्य शासनाकडून, केंद्र शासनाकडून किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या अनुषंगानं गणेशोत्सव पार पाडण्याकरता वेळोवेळी मदत केली जाईल, मार्गदर्शन केलं जाईल आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून येणारा गणेशोत्सव साजरा शांततेत पार पाडूया हे सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
Thank you.
शिंदे सरांनी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने डीजे, ध्वनी प्रदूषण, वाहतूक व्यवस्था आणि परवानग्या यासंबंधी महत्त्वाचे नियम समजावले. सर्व गणेश मंडळांनी यामध्ये सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. सामाजिक सलोखा जपत, कायद्याचे भान राखत, नागरिक, प्रशासन यांचे सहकार्य जोपासत गणेशोत्सव साजरा करणे हीच बैठकीची प्रमुख भावना ठरली. इंडियन पोलीस मित्र भारतकडून करवीर पोलीस ठाण्याच्या संपूर्ण टीमचे विशेष अभिनंदन. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस शांतता, संयम आणि सहकार्य याचा आदर्श ठरू दे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.